Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या भातापासून अतिशय सोपी, कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आणि चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी ही रेसिपी तुम्ही नक्कीच कधी केली नसेल आणि पण जर एकदा केली ना तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा किंवा चार ते पाच वेळा तर नक्कीच कराल, इतकी जास्त चवीला भन्नाट लागते. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेचच घरामध्ये जर ताजा भात असेल त्याचीसुद्धा ही रेसिपी करायला घ्याल, कारण की खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम ही रेसिपी लागते. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा आणि मला रेसिपी पाहिल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर चला थोडाही वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीकडे वळूयात. कधी कधी काय होतं, घरामध्ये थोडासा भात शिल्लक राहतो आणि मग तो परततासुद्धा येत नाही आणि मग वायासुद्धा जातो. पण जर जास्तीचा भात असेल तर आपण तो परततोच, पण जर थोडा भात असला की आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की या भाताचं करायचं काय. तर त्यासाठी इथे मी तुम्हाला अगदी सोप्यात सोपी रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला जो रात्रीचा शिळा भात आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता ही रेसिपी तुम्ही ताज्या भाताची केली तरीसुद्धा तशीच होणार आहे आणि चवीला तर तशीच लागणार आहे. तर बघा, सर्व भात इथे मी यामध्ये टाकून घेतला आहे. आता यामध्ये दोन लसणाच्या मी पाकळ्या घातलेल्या आहेत सोलून, एक हिरवी मिरची घातलेली आहे. जर लहान मुलांसाठी करत असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. दोन छोट्या वाट्या मी बारीक रवा घातलेला आहे. एक वाटी इतपत मी दही घातलेला आहे. दही शक्यतो आंबट कमी असेल याची खात्री करा. आता दही जर नसेल तर त्याच्याऐवजी काय वापरायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, पाणी टाकून मी छान वाटून घेतलेलं आहे. थोडे थोडे भाताचे जर तुकडे राहिले तरीसुद्धा चालेल, अगदी फाईन वाटलं नाही तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, छान असं वाटून घेतलेलं आहे मी. पाणी एकदमसुद्धा वाटणामध्ये टाकू नका, नाहीतर जे बॅटर आहे ते पातळ होऊन जाईल. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे जे भांड्याला बॅटर लागलेलं आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं निघून येईल. तर बघा, तुम्हाला इथे ह्यामध्ये थोडे थोडे भाताचे तुकडेसुद्धा दिसत असतील. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला मेथी घालायची असेल तीसुद्धा घालू शकता किंवा मग पालक घालायची असेल तीसुद्धा तुम्ही या स्टेजला घालू शकता. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हे छान हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पळीमध्ये तेलात जिरी, मोहरी, कढीपत्ता ह्याची फोडणी देऊन घेतली होती. जर तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने फोडणी देऊन घ्या. अशी जर फोडणी यामध्ये घातली ना तर या पदार्थाची चव आहे ती अजून दुप्पट होते.
तर बघा, हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ जरा काळजीपूर्वक घाला, कारण की आपण ज्या टायमाला भात शिजवतो त्यावेळेससुद्धा भातामध्ये मीठ घालतो, त्यामुळे एकदमसुद्धा मीठ घालू नका. आता हे झाकून आपण एक ते दोन मिनटासाठी ठेवूया. तोपर्यंत यासाठी लागणारी जी चटणी आहे ती करून घेऊया. तुम्हाला जर चटणी आवडत असेल तर करा, पण या रेसिपीसोबत जर अशी चटणी असेल ना तर ही पदार्थ खायला अजून जास्त मजा येते. आता यामध्ये भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, थोडेसे लसूण, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. अगदी थोडंसं मी किसलेलं खोबरं वापरलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि अर्धा चमचा इतपत मी दही घातलेलं आहे. यामध्ये दही घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर असेल तर घाला किंवा मग नाही घातलं तरी चालेल. आता बघा, हे आपल्याला पाणी टाकून छान असं वाटून घ्यायचं आहे. अगदी ज्या पद्धतीने आपण डोशाची चटणी किंवा मग इडलीची चटणी करतो ना, त्याच पद्धतीने हे छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. या चटणीमुळे या रेसिपीची चव आहे ती अजून जास्त वाढते. कधीकधी नाश्त्याला काय बनवायचं हे सुद्धा सुचत नाही आणि रात्रीचा शिल्लक थोडासा भातसुद्धा असतो, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम आहे. आता बघा, ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता ही चटणी अजून जास्त टेस्टी करण्यासाठी आपण यावरती फोडणी टाकूया. जिरी, मोहरी, तेल आणि कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी फोडणीमध्ये. चवीनुसार मीठ घालूया आणि चटणी छान अशी मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने चटणी केली तर अगदी कोणताही पदार्थ म्हणा खायला छान लागतो. तुम्ही हीच चटणीची रेसिपी जी आहे ती इडलीसाठी सुद्धा वापरू शकता किंवा मग तुम्हाला उत्तप्पे वगैरे करायचे असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही ही चटणी करू शकता. खायला अगदी छान लागते. तर बघा, आपली चटणी झालेली आहे. आता आपण हे बॅटर जे आहे ते सुद्धा छान फुललेलं आहे. बघा, सुरुवातीपेक्षा बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे बऱ्यापैकी. अगदी असंच परफेक्ट असं बॅटर आपल्याला लागणार आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता बघा, यामध्ये आपल्याला थोडासा इनो घालून घ्यायचा आहे. इनो घातल्यामुळे हा पदार्थ छान फुलतो आणि अगदी जाळीदार होतो आतून. तुमच्याकडे जर दही नसेल, ज्यावेळेस आपण सुरुवातीला दही वापरलं त्यावेळेस जर दही नसेल तुम्ही अशा पद्धतीने इनोसुद्धा घालू शकता, कारण की दही हे फक्त आंबटपणा येण्यासाठी आपण इथे वापरतो, पण हे इनोचं जे पॅकेट आहे ते लिंबाचं फ्लेवर आहे, त्यामुळे यानेसुद्धा त्याची टेस्ट बॅलन्स होते. तर दही नसेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने लिंबाचा वापर करा किंवा मग इनोचा वापर करा.
आता बघा, इनो घातल्यानंतर छान असं बॅटर आपण मिक्स करूया आणि लगेचच गॅसवरती एक आपण आप्पे पात्र तापत ठेवूया. तुम्हाला जर आप्पे पात्रामध्ये ही रेसिपी करायची नसेल तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की ही रेसिपी तुम्ही दुसऱ्या पद्धतीने कशी करू शकता. ती पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे आणि अगदी पटकनी होणारी आहे. आता बघा, आप्पे पात्र मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडं थोडं करून तेल सोडायचं आहे. तेलाचं प्रमाणसुद्धा या रेसिपीसाठी अगदी कमी लागणार आहे, जास्तसुद्धा तेल आपल्याला वापरायचं नाही. गॅस फास्ट करायचं नाही कारण की आप्पे पात्र हे शक्यतो पातळ असतं, त्यामुळे मीडियम गॅसच आपल्याला ठेवायचा आहे. आता बघा, अशा पद्धतीने थोडंसं आपण हलवून घेऊया पात्र, म्हणजे जे तेल आहे ते कडेपर्यंत छान पसरेल. आता आप्पे पात्र तापल्यानंतर आपण यामध्ये एक एक चमचा हे बॅटर सोडून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवा कारण की हे खालून लगेच करपू शकतं, त्यामुळे गॅस हा अगदी स्लो ठेवा. आणि सुरुवातीला आप्पे टाकताना म्हणजे जे बॅटर आहे ते ओतताना साईडने ओता, म्हणजे जे मधला भाग आहे तो अगदी पटकनी गरम होतो, त्यामुळे सुरुवातीला साईडने बॅटर तुम्ही ओतून घ्या आणि मग शेवटी मध्ये ओता. तर बघा, एक एक चमचा इतपत मी बॅटर यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर असे आप्पे पात्रामध्ये जर ही रेसिपी करायची नसेल तर तुम्ही पॅनवरती आपण ज्या पद्धतीने उत्तप्पा करतो त्या पद्धतीने हा पदार्थ केला तरीसुद्धा छान होतो, अगदी जाळीदार होतो आणि खायला अगदी अप्रतिम लागतो. तर बघा, सगळं बॅटर आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हा नाश्ता केला ना तर अगदी पोटभरीचासुद्धा होतो आणि पौष्टिकसुद्धा होतो. तर आता बघा, यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायचा आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. आता एक दोन ते तीन मिनिटानंतर बघा झाकण काढलेलं आहे आणि जे आपले आप्पे आहेत ते सुद्धा छान फुलले गेलेले आहेत. पण हे अजून थोडेसे खालच्या साईडने मी थोडेसे खरपूस होऊन देणार आहे, म्हणजेच अजून दोन ते तीन मिनिटासाठी हे पुन्हा मी झाकण ठेवून घेणार आहे यावरती. तर इथे पाहू शकता एक दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि जे आप्पे आहेत ते आपले परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता जे सुरुवातीचे आप्पे असतात ते थोडेसे निघायला त्रास करतात, पण जर तुम्ही शेवटी म्हणजे नंतर जे आप्पे करणार आहात ते अगदी सहज निघले जातील. तर आता बघा, चमच्याने मी हे पलटी करून घेतले आहेत मधले, कारण की जे साईडचे आप्पे असतात ते व्हायला थोडासा उशीर लागतो, कारण की मधल्या भागात थोडासा आपला जाळ जास्त लागतो. आता अशाच पद्धतीने सर्व आप्पे मी करून घेतलेले आहेत. बघा, अगदी मऊ लुसलुशीत आप्पे झालेले आहेत.
आता हे सुरुवातीचे आप्पे असल्यामुळे थोडेसे तुटतात किंवा मग थोडे चिकटलेसुद्धा जातात, पण जर तुम्ही दुसरी बॅच करत असाल तर ते अजिबातच चिटकणार नाही आणि अगदी सहज निघले जातील. तर आजची ही शिळ्या भाताची आप्पेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.